जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण ग्रामपंचायतीत कथित शौचालयाच्या बांधकाम भ्रष्टाचार चव्हाट्यावर आल्यानंतर, त्याची प्रशासकीय चौकशी होऊन या तीन तत्कालीन ग्रामसेवकांसह सरपंचावर कारवाईचा बडगा उचलण्यात आला असून, त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी त्यांच्या कक्षात सुनावणी लावून येथील दोषींवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश संबंधित विभागाला पारित केले असून, या सर्व प्रकारावर अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत, यातील दोषी सरपंच तसेच संबंधित यंत्रणेतील अधिकाऱ्यांवर देखील कारवाई प्रशासनाने करावी, तसेच ज्या ग्रामसेवकांनी यावर कोणत्याही प्रकारची सही व शिक्का केला नाही, त्यांच्यावर कारवाई करणे हे अयोग्य असल्याचे मत व्यक्त केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता बघायला गेलं खरी तर माझ्याकडे जे ग्रामसेवक लोक आले, पहिली गोष्ट तर त्याच्यावर जे पाडवी मॅडम आहे, तिने मला लेखी दिली आहे का दादा, हे जे प्रस्ताव तयार झाले आहे हे माझे सही नाही, याच्यावर खोटी सही जो सरपंच होतो तेव्हा, तात्कालीन तेव्हा सरपंच होतं, त्याने खोटा प्रस्ताव करून जमा केला आहे. त्याची तक्रार मी CO साहेबांनाही दिली आणि SPकडे सुद्धा दिली आहे का माझे खोटे सह्या केले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, याच्यात माझा काय रोल नाही. तर तसं पत्र मला दिलं आहे. म्हणून ते सुद्धा एक खात्री करायला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई जर केली असेल. पण त्यांचं म्हणणं आहे का मी माझ्या सहीच नाही, तर खात्री करायला पाहिजे. शासन डोळं मिचून कारवाई करत असेल तर तेही चुकीचे आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा शौचालय त्या गावाला आहे नाही तरी ते पैसे टाकले गेले, काय इंजिनियर नाही होतं का त्याच्यावर? इंजिनियरने काय बघितलं? इंजिनियरने काहीच बघितलं नाही त्याच्यावर. आणि त्यांना 8 लाख रुपये पहिले टाकले गेले. त्या 8 लाख रुपये जेव्हा टाकले तेव्हा तो ग्रामसेवक ट्रेनिंगला होता, ट्रेनिंगला होते, ते 8 लाख टाकले त्याच्यावर. त्या डायरेक्ट ते सरपंचने, दुसरा सरपंच जो चालू सरपंच होता त्याने ते 8 लाख रुपये काढून घेतले. मग तिथे ग्रामसेवकला आपण काय मानणार का बा याची चूक आहे असं मी नाही सांगू शकत. जे माझ्याकडे जे आहे मला लेखी दिली आहे त्याच्यात आहे का आमची काही चूक नाही, हे सर्व सरपंचाने केलं. तिसरा जो ग्रामसेवक आहे त्याच्यासुद्धा लेखी दिली की दादा हे जे 9 लाख रुपये आले ते बी त्यानेच काढले. आता शासनाचं म्हणणं असं आहे, BDOला जेव्हा मी बोलवलं तर BDO साहेबांचं असं म्हणणं आहे का दादा जे पैसे टाकले तेव्हा त्यांना मेसेज गेले असेल, मेसेज गेले म्हणून त्यांच्यावर कारवाई केली, पण पैसे कोणी काढले, पैसे काढले त्याच्यावर काय त्यांची सही आहे का, त्यांच्या काय आहे का, हे बघितले नाही ना. तीन ग्रामसेवक सस्पेंड केले. हे गोष्ट ते तेवढे योग्य नाही मला तरी वाटतं. कारण का सांगतो का, ज्या मॅडमने तुम्हाला एक वर्ष अगोदर लेखी दिली आहे का या प्रस्तावावर माझी सही नाही, तर मग शासन काय झोपत होता एक वर्षापर्यंत? जेव्हा मी सांगितलं की खोटे 17 लाख रुपये काढले आहे, यांच्यावर कारवाई करा, तर तेव्हा तुम्ही ज्याच्यावर करायला पाहिजे ते सोडून दिलं. कर्मचारी तुमचे आहे म्हणून तुम्ही करता, पण त्यांच्या समजून घ्या. तिघं ग्रामसेवकच्या लेखी माझ्याकडे आली आहे का याच्यात आमची चूक नाही, ठीक आहे, कारवाई केली ते हा शासनाचा एक भाग आहे, त्याच्यामध्ये केलं. पण मी ते एक सांगतो, जे एक एक शौचालय नाही बांधलं आणि त्याच्यावर रेकॉर्डिंग केलं असेल तर ते इंजिनियर कोण आहे त्याला सुद्धा त्या इंजिनियरवर कारवाई करा. त्याने अधिकार कसं काय दिले इथे, आणि ते इंजिनियरने हे करून रेकॉर्डिंग करून दिले असेल म्हणून 17 लाख निघाले ना, तर त्या इंजिनियरवर कारवाई करा, इंजिनियरवर बी गुन्हे दाखल करा. आणि जो सरपंच आहे ज्याने खोटे सह्या करून प्रस्ताव दाखल केला त्या सरपंचवर गुन्हे दाखल करा. आणि ज्या सरपंचने संडास बांधलेच नाही आणि ज्या सरपंचने पैसे काढले त्याच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करायला पाहिजे. ग्रामसेवक तर तुमचे कर्मचारी आहे, ते तर तुम्ही नाका असं मुंह दाबून कानचावडा ठोकणार तरी तो बोलू शकत नाही. पण त्यांचे म्हणणं काय आहे ते काल असं मला कळलं का सीओ साहेबांकडे त्यांची सुनावणी होती, आता ते बोलले असेल काय आहे ते बोलले असेल तेवढं माहिती नाही, पण माझ्याकडे जे लेखी आहे ते अशी आहे की याच्यात आमचा काही रोल नाही, जे सगळं जे केलं आहे ते सरपंचाने केलं आहे. तर शासन त्या पद्धतीची चौकशी करून त्यांच्यावर ताबडतोब ते सरपंचाची पद काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे. त्याच्यात एक नाही, एक माजी सरपंच आणि एक आजी सरपंच आहे. आणि ते जे रेकॉर्डिंग करून देणारे जे इंजिनियर आहे ना त्यांना सुद्धा पहिले असे या अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये किती संडासचे पैसे खाऊन गेले त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावे. आणि मी आता काय मी झोपणारा आमदार नाही, ज्याने ज्याने असं केले ना त्यांच्या सगळ्यांचे वाट लावून देईल.